Dainik Loktantra, आवाज जनसामान्यांचा.
नमस्कार मंडळी, मी वसंत खडसे आणि आपण पाहत आहात Dainik Loktantra यूट्यूब चॅनल. मंडळी, होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीचे पडघम आता वाजायला लागले आहेत. त्या अनुषंगाने महाविकास आघाडी आणि महायुतीत जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. या पार्श्वभूमीवर आम्ही खास आपल्यासाठी किस्से विधानसभेचे या सदराखाली महाराष्ट्रातील बऱ्याच मतदारसंघात रोमहर्षक, उत्कंठावर्धक आणि अखेर अनपेक्षित असे निकाल पाहायला मिळाले अशा मतदारसंघात यावेळी जनता जनार्दन कोणाला पाडणार आणि कोणाला तारणार याविषयी सद्यस्थितीत संबंधित मतदारसंघात काय हालचाली सुरू आहेत हे आपल्या समोर मांडणार आहोत. तर आजच्या पहिल्या भागात आपण Risod malegaon मतदारसंघाबाबत जाणून घेणार आहोत. मंडळी, सन दोन हजार नऊ आणि दोन हजार एकोणीस मधील विधानसभेच्या निकालाची आकडेवारी पाहिली तर अतिशय अटीतटीच्या लढतीत येथील मतदारांनी अखेरच्या क्षणापर्यंत सर्वांनाच बुचकळ्यात पाडत अनेक राजकीय जाणकारांची गणित चुकीची ठरवली आहे. त्यामुळे Risod malegaon तालुक्यातील मतदारांचा कावा न कळे ब्रह्मदेवा असं म्हणण्याची वेळ आली आहे आणि महायुतीकडून भाजपाला जागा सुटली तर परत एकदा रोमहर्षक उत्कंठावर्धक सामना पाहायला मिळणार असे बोलले जात आहे. तर पाहूया या मतदारसंघातील काही महत्त्वपूर्ण किस्से. मंडळी, Washim जिल्ह्यातील राजकीय घडामोडींना वेग देणारा मतदारसंघ म्हणून Risod malegaon विधानसभा मतदारसंघाची ओळख आहे. कारण सन दोन हजार नऊच्या विधानसभेपासून ते थेट दोन हजार एकोणीसच्या विधानसभेचे पर्यंतची आकडेवारी पाहिली तर येथील मतदारांनी अखेरच्या क्षणापर्यंत विजयी उमेदवार कोण होईल ही उत्कंठा कायम ठेवली असल्याचे सहज लक्षात येईल. दोन हजार एकोणीसच्या निकाल पाहिला तर सकाळी साडे अकरा वाजता पहिल्या काही फेरीत वंचितचे दिलीपराव जाधव हे आघाडीवर होते. नंतरच्या काही वेळात दुसऱ्या क्रमांकावरील अपक्ष उमेदवार माजी खासदार anantrao Deshmukh यांनी आघाडी घेतली होती. ते दुपारी तीन चार वाजेपर्यंत आघाडी टिकून ठेवत विजयाच्या उंबरठ्याजवळ पोहोचले होते. त्या अनुषंगाने त्यांच्या समर्थकांनी विजयी फटाके फोडण्यास देखील सुरुवात केली होती. मात्र विजयाचे हे फटाके क्षणिक ठरून हवेतच विरले, कारण रात्री उशिरा तिसऱ्या क्रमांकाचे उमेदवार Congress चे अमित सुभाषराव झनक विजयी झाले होते. हा उत्कंठावर्धक क्षण येथील जनतेने अनुभवला आहे. एवढेच नव्हे तर तिसऱ्या क्रमांकावरील उमेदवार विजयी करणारा Risod malegaon मतदारसंघ राज्यातील बहुधा एकमेव ठरला असावा. त्यामुळे येथील मतदारांचा कावा नकळे ब्रह्मदेवा असे राजकीय तज्ज्ञ बोलत असून यावेळी येथील मतदार कोणाला पाडणार आणि कोणाला तारणार या प्रश्नाचे सर्वच बुचकळ्यात पडले आहे. पूर्वीच्या मेडशी विधानसभा मतदारसंघापासून ते आजच्या Risod malegaon मतदारसंघाच्या इतिहासात हा मतदारसंघ Congress चा बालेकिल्ला राहिला आहे. मांगुळ झनक येथील झनक घराण्याचे वर्चस्व प्रस्थापित असून सदर घराण्यातील तिसऱ्या पिढीतील आमदार म्हणून अमित सुभाषराव झनक हे आज मितीस देखील प्रतिनिधित्व करत आहे. मात्र दोन हजार नऊच्या अगोदर Congress चा हा बालेकिल्ला दोन वेळा हिरावून घेण्याची किमया भाजपाचे निष्ठावंत आणि संघाचे कट्टर सेवक असलेले माजी आमदार ॲडव्होकेट Vijayrao Jadhav यांनी केली आहे. हा एकमेव अपवाद वगळला तर या मतदारसंघावर बहुतांश वेळा झनक घराण्याचेच वर्चस्व राहिले आहे. पण दोन हजार नऊ आणि एकोणीसच्या निकालाची आकडेवारी पाहिली तर पूर्वाश्रमीचे काँग्रेसी आणि आता भाजप निवासी झालेले माजी खासदार anantrao Deshmukh यांनी दोन वेळा अपक्ष निवडणूक लढून Congress ला तगडे आव्हान देत निसटता पराभव पत्करावा लागला असल्याची सर्वांना माहिती आहे. तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत vanchit bahujan aaghadiने तिसऱ्या क्रमांकाची मते घेत आपली ताकद दाखवून दिली आहे. परिणामी काही दिवसावर येऊन ठेपलेली विधानसभा निवडणूक महाविकास आघाडीने गृहीत धरू नये, तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत Risod malegaon मतदारसंघातून भाजपला मिळालेल्या आघाडीवर महायुतीने गाफील राहू नये असे राजकीय जाणकार बोलत आहेत. कारण कित्येक वेळा लोकसभेसाठी येथून भाजपाला लीड मिळाला आहे, तर विधानसभेसाठी Congress चे उमेदवार विजयी झाला आहे. वर पंजा खाली पंजा अशी चर्चा देखील झाल्याचे सर्वांना माहिती आहे. त्यामुळे आगामी विधानसभेसाठी महायुतीकडून जागा कुणाला सुटणार हे महत्वाचे झाले आहे. भाजपला सुटली तर तिकीट माजी आमदार ॲडव्होकेट Vijayrao Jadhav यांना मिळणार की ॲडव्होकेट Nakul Deshmukh यांना मिळणार हे अजून निश्चित झालेले नाही. मात्र भाजपकडून तिकीट मिळविण्यासाठी माजी आमदार ॲडव्होकेट जाधव हे आपली पूर्ण ताकद लावून Congress च्या बालेकिल्ल्यावर गडकरी होण्याच्या तयारीत असल्याची चर्चा जोर धरत आहे. सद्यस्थितीत महाविकास आघाडीकडून Congress चे विद्यमान आमदार अमित सुभाषराव झनक हे एकमेव उमेदवार आहेत. Shivsena शिंदे गटाला जागा सुटली तर आमदार Bhavnatai Gawali इच्छुक आहेत आणि भाजपला सुटली तर ॲडव्होकेट Vijayrao Jadhav आणि ॲडव्होकेट Nakul Deshmukh यांच्यात रस्सीखेच सुरू असल्याचे चर्चा आहे. वंचित, शिवसंग्राम आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना यांची तिसरी आघाडी होणार असल्याची माहिती समोर येत आहे. असे समीकरण जुळल्यास या मतदारसंघात तुल्यबळ तिरंगी लढत होईल असे संकेत मिळत आहेत. त्यामुळे यावेळेस Risod malegaon तालुक्यातील मतदार कोणाला पाडणार आणि कोणाला तारणार या प्रश्नाचे उत्तर निकालाअंतीच कळणार, कारण येथील मतदारांचा कावा न कळे ब्रह्मदेवा हे दोन हजार एकोणीसच्या निकालाने स्पष्ट केले आहे. मंडळी, या मतदारसंघात आमदार म्हणून तुम्ही कोणाला पसंती द्याल कमेंट बॉक्समध्ये जरूर व्यक्त व्हा. हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील व्हिडिओमध्ये आपण Washim विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत नमस्कार आणि खूप खूप धन्यवाद.